सर, आदिवासी एकात्मिक प्रोजेक्ट जे आहेत विभागामार्फत जे ट्रेनिंग घेण्यात आलं आहे, या ट्रेनिंगचं पर्पज काय आहे आणि साधारणतः नागपूरमध्ये किती लोकांना हे प्रशिक्षण देण्यात आलं?
अ, नमस्कार, अ, नितीन इसोकर बोलत आहे, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास विभाग. अ, सर, आपल्याला सांगतो की आपलं भविष्यवेधी एक अ, कार्यक्रम सुरू केला होता मागील अ, दोन तीन वर्षा अगोदर माननीय अपर आयुक्त ठाकरे सरांनी. तर भविष्यवेधीमधील आपल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आपले विद्यार्थी ग्रामीण भागातून येतात, अ, त्यामध्ये त्यांची शिक्षणाबद्दल ओढ वाढवणे, अ, त्यांचा विकास करणे, एक अ, शैक्षणिक विकास करणे, एकात्मिक विकास करणे, अ, बौद्धिक विकास करणे या संबंधी आणि जे विद्यार्थी अ, शैक्षणिकदृष्ट्या कमजोर असतात, म्हणजे आपल्या वर्गामध्ये समजा शंभर विद्यार्थी असेल तर त्यामधील पंच्याण्णव विद्यार्थी अ, सहज आत्मसात करतात, पण पाच विद्यार्थी जे राहतात तर त्या पाच विद्यार्थी थोडे अ, शैक्षणिकदृष्ट्या कमकुवत राहतात. तर त्या विद्यार्थ्यांवर अ, आपण कशा प्रकारे शैक्षणिक अ, दृष्टिकोनातून त्यांचा विकास करायचा आणि भविष्यामध्ये त्यांना आपण सामाजिक अ, समाजामध्ये कशा प्रकारे आपण त्यांचं व्यक्तिमत्व विकास करायचा, समाजामध्ये एक आपला योग्य नागरिक कसा निर्माण करायचा, यासंबंधी आपण शासकीय आश्रमशाळेतील अ, संपूर्ण शिक्षक त्यांचे दोन सत्रामध्ये आपण ट्रेनिंग आयोजित केलेले आहे. मागील सात ते अकरा आणि आता अकरा ते तेरा या कालावधीमध्ये आपण संपूर्ण शासकीय आश्रमशाळेतील नागपूर अ, प्रकल्पामधील एकूण सहा शासकीय आश्रमशाळा आहे, त्या सहा शासकीय आश्रमशाळेमधील संपूर्ण शिक्षकांना या प्रकारचं आपण अ, प्रशिक्षण भविष्यवेधी म्हणून देत आहे सर.
बरं सर, अशा पद्धतीने जे शिक्षकांना ट्रेनिंग आहे ते देण्यामागचा उद्देश स्किल डेव्हलपमेंटसोबतच त्यांना ज्या वेगवेगळ्या स्किल्स आहेत त्या एक्वायर करण्या संदर्भात जी ट्रेनिंग आहे, या संदर्भामध्ये तुम्हाला असं वाटतं की अजून टेक्निकल किंवा अजून जे काही इतर ज्या स्किल डेव्हलपमेंटच्या ज्या काही गरज आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना ज्याची गरज आहे, अशा पद्धतीचं ट्रेनिंग जे आहे आधुनिक पद्धतीचं ॲडव्हान्स ट्रेनिंग अजून द्यायला पाहिजे?
अ, आपण विद्यार्थी आपला शिक्षक अ, तयार करतो सर, आणि आपण शिक्षकाला तयार करतो. म्हणजे शिक्षक विद्यार्थी सर्वात जास्त कोणाला मानतो तर सर्वात जास्त शिक्षकाला मानतो. आणि शिक्षकांचं व्यक्तिमत्व, त्यांचं सर्व अ, म्हणजे त्यांचं राहणीमान, त्यांचं विद्यार्थ्यासोबतचं जे स- संबंध आहे ते कसा वृद्धिगत करायचा, विद्यार्थी आणि शिक्षक यांचे संबंध कसे वृद्धिगत करायचे आणि तो शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला कसा अ, सर्वांगीण विकासाकडे जाईल, या प्रकारचं शिक अ, प्रशिक्षण आपण शिक्षकांना देत आहोत सर या भविष्यवेधी शिक्षण प्रणालीमधून.
बरं सर, बऱ्याच आश्रमशाळेमध्ये जे आहेत हे काही तक्रारी मध्यंतरी आल्या होत्या की त्यांना जेवणासंदर्भामध्ये त्यांच्या त्या खास करून त्या तक्रारी होत्या की त्यांना जे जेवण आहे ते मध्यान्ह भोजन वगैरे ते थोडं निकृष्ट दर्जाचं मिळतं. त्या संदर्भामध्ये आपण कुठल्या स्तरावरती त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कुठले कुठले नियोजन आखले आहेत आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सूचना दिल्या आहेत?
आपल्या ह्या ज्या शासकीय आश्रमशाळा आहे यांना आपण तीन टाईम अन्न पुरवठा करतो. एक सकाळी नाश्ता आणि दुपारचं जेवण आणि सायंकाळचं जेवण आणि दुपारी त्यांना रिफ्रेशमेंट, आमचं दूध वगैरे. तर त्यांचा शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण विचार करतो, तसंच त्यांच्या शारीरिक दृष्टिकोनातूनही आपण विचार करतो. त्यांना ज्या प्रकारचं डाएट दिलं आहे, जर आपल्या आरोग्य दृष्ट्या योग्य डाएट आहे त्या प्रकारचा आपण तिथे डाएट पुरवण्याचा प्रयत्न करतो सर. आणि विद्यार्थ्याचा शैक्षणिक शारीरिक विकास होण्यासाठी आपण त्यांच्या क्रीडा स्पर्धा आता मागे आपण आयोजित केलेल्या होत्या. तसंच आता विभागीय आणि राज्यस्तरीय पण क्रीडा स्पर्धा त्यासाठी आयोजित केलेल्या आहे सर. नाग राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या आपल्या नागपूरमध्येच होणार आहे सर.
बरं, मध्यंतरी सर क्रीडा स्पर्धा ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या, परंतु याच्यामध्ये ज्या काही सहभाग होता तो ज्या प्रमाणामध्ये पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये जे ईश्वरराव देशमुख मैदानामध्ये झाल्या झाली होती तो प्रतिसाद फारसा मिळाला नव्हता. आणि असं म्हटलं जातं की ट्रायबल आदिवासींमध्ये विद्यार्थ्यांमध्ये ती क्षमता असते, पोटेन्शियल असतं. तर तुम्हाला असं वाटतं का की त्यांना मैदानी खेळासोबतच बौद्धिक विकास करण्यासाठी नवीन नवीन उपक्रम किंवा नवीन नवीन खेळ खेळाचा सहभाग वाढवावा, जेणेकरून त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे खेळ आहेत मैदानी खेळ त्यांना त्या खेळामध्ये त्यांना चमकता येईल?
सर, आदिवासी विद्यार्थी हे शैक्ष शैक्षणिक दृष्टीने तर योग्य राहतात केवळ आणि शारीरिकदृष्ट्या पण ते चांगले राहतात. म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता चांगली असते आणि शारीरिक दृष्टिकोन तीन विचार केला तर ते पण खूप चांगली असते. आपले बरेचसे विद्यार्थी हे नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण गेलेले आहे. जसे एक सोनू सरोटे नावाची एक मुलगी आहे, ती वेट लिफ्टर आहे सर. तर तिनं नॅशनलमध्ये सहाव्या क्रमांकाचं मेडल मिळालेलं होतं याच वर्षी. तर अशा प्रकारचे विद्यार्थी पण आहे की आपल्या त्या नॅशनल आणि इंटरनॅशनलमध्ये पण विद्यार्थी आपले चमकून राहिले आहे. आणि मागच्या वर्षी जो आपला प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये आपले बाराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता सर. तर आपल्या एकूण आठ हजार सहाशे विद्यार्थी आपल्या पूर्ण शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकतात. तर त्यापैकी बाराशे विद्यार्थ्यांनी आपण सहभागी घ्यायला लावलं होतं सर. त्यामधून मग आपल्याला राज्यस्तरामध्ये एकोणीस वर्षाच्या कबड्डीमध्ये द्वितीय स्थान मिळालेलं होतं सर. तर ही आपल्या प्रकल्पासाठी चांगली गोष्ट होती सर.
बरं, तुम्ही ट्रेनिंग संदर्भामध्ये अ, काय सांगाल की या ट्रेनिंगची जी अ, अनिवार्यता आहे अ, ते किती प्रमाणामध्ये आहे आणि आता सध्या अ, क- ज्या आश्रमशाळा आहेत अ, नागपूर जिल्ह्यामधल्या, त्यांचं ट्रेनिंग हे कधीपर्यंत चालणार?
आपलं हे ट्रेनिंग जे आहे भविष्यवेधीचं शिक्षकांचं सुरू आहे, तर त्या भविष्यवेधी ट्रेनिंगचे आपण दोन पार्ट केलेले होते. अर्धे शिक्षक आपण अ, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे अर्धे शिक्षक आपण अ, सात ते अकरा या कालावधीमध्ये बोलवले होते आणि द्वितीय सत्र आपण अ, अकरा ते तेरा या कालावधीमध्ये आपण उर्वरित शिक्षकांना बोलवले आहे. तर प्रथम ट्रेनिंगमध्ये आपण पंचेचाळीस विद्यार्थ्यां पंचेचाळीस शिक्षकांना बोलवलं होतं. आज अ, साठ अ, शिक्षकाच्या जवळपास अ, शिक्षक अ, भविष्यवेधीचं शिक्षण घेत आहे सर.